आपलं बाळ हे सहा महिन्याचं झालं की प्रत्येक आईला एक्साइटमेंट असते, आपल्या बाळाला काय देऊ आणि काय नको खायला, आणि ते पौष्टिकही असायला हवं आणि ते सुरुवातीला पचण्यासाठी पण खूप गरजेचं असतं. हलकं अन्न हेच द्यावं लागतं सुरुवातीला, तर काय तांदळाची पेज वगैरे हे असंच द्यावं लागतं. पण मी कियान सहा महिन्याचा होता त्या तेव्हापासून त्याला हे खायला देते, एकदम पौष्टिक आहे. त्यासाठी काय करायचं आहे, दोन वाटी इंद्रायणी तांदूळ घ्यायचे आहे, एक वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी मसूरची डाळ आणि ड्रायफ्रूट्स आपल्या बाळाला पचेल याप्रमाणे घ्यायचं आहे. तुमचं बाळ जर सहा महिन्याचं असेल तर पाच पाच काजू आणि पाच बदाम घ्या. इथे कियान एक वर्षाचा आहे त्यामुळे मी दहा काजू आणि दहा बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर काय केले, मी पातेल्यामध्ये टाकून खळाखळा पाणी टाकून धुवून घेतले. स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने आणि स्वच्छ धुवून झाल्यावर पूर्ण पाणी निथळून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला फॅनच्या खाली एक कपडा टाकायचा आहे, स्वच्छ कपडा असला पाहिजे. त्यावरती हे प पसरवून घ्यायचं आहे पूर्ण तांदूळ ते आणि दोन तीन तास त्याला फॅनच्या हवेखाली सुकवत ठेवायचं आहे. त्यानंतर ते वाळल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पॅनवरती गॅसवरती पॅन ठेवायचा आणि त्यावरती हे एक मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. भाजताना सतत हलवत राहायचं आहे, कारण करपण्याची शक्यता असते आणि गॅस वाढवायचा नाही, कमी आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. स सतत हलवत असल्यामुळे करपण्याची शक्यता कमी असते आणि करपल्यावरती त्याला कडवट वास लागणार. आणि हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा कसं प कशा पद्धतीने मी भाजलं आहे त्याच पद्धतीने भाजायचं आहे आणि हे सगळं थंड झा करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे जिरे एक चमचा जिरे भाजून घेतले आहे आणि एक चमचा धने पण टाकून भाजून घेतले आहे. याने बाळाचं पोट पण छान राहतं आणि थोडासा फ्लेवर पण येतो. तसं तर लहान मुलांना काही चव वगैरे कळत नाही. आणि ह्याचे आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट म्हणजे पावडर बनवून घ्यायची आहे. पावडर ही अगदी पिठासारखी पण नको आहे, रवा रव्यासारखी असायला हवी, कारण खाताना ती एकदम पिठासारखी लागते बाळाला. आणि रवाळ असली की थोडी रवाळ पावडर असेल ना तर खायला एकदम चविष्ट लागते बाळाला. आणि ह्याला आपल्याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे, जेणेकरून हे आपल्यासाठी तीन ते चार महिने उपयुक्त ठरेल. त्यामुळे मी एका डब्यामध्ये टाकून ठेवलेलं आणि हे बनवायचं कसे आपण पुढे बघूच या. तर दोन चमचे मी हे homemade cerelac घेतलं आहे. पातेल्यामध्ये अगोदर सॅरेलॅक घ्यायचं, त्यामध्ये पाणी थोडं थोडं करून टाकत जायचं आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक पण गाठ राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. मी इथे एक ग्लास पाणी टाकलं आहे. कियानला आता तो एक वर्षाचा आहे त्यामुळे मी थोडीशी जाडसर पेस्ट देते, पण तुम्ही तुमचं बाळ लहान असेल तर पाण्याचं प्रमाण हे वाढवू शकता आणि पावडर हे अर्धा किंवा एक चमचा घेऊ शकता. तर गॅसवर ठेवल्यावर आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत ढवळत राहायचं आहे. ढवळत राहिल्यामुळे काय होतं, स्टार्टिंगला यामध्ये गाठी होण्याची शक्यता असतात, त्यामुळे त्याला सतत ढवळत राहायचं आहे. त्या कारण गाठी झाल्यावर ते बाळाला खाण्यासाठी चांगलं नाही लागणार. आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मीठ अगदी कमी टाकायचं आहे, कारण बाळाला एका वर्षापर्यंत आपण मीठ देत नाही, म्हणजे थोडंसं फक्त चवीपुरतं द्यायचं आहे. आणि सतत हलवत राहायचं आहे. अशा कन्सिस्टन्सीमध्ये मी कियानला देते आणि ते थंड झाल्यावर ना थोडंसं आणखी घट्ट होतं. पेज रेडी झाली की त्याच्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप टाकून घेऊया. साजूक तुपाने काय होतं, हाडांना स्निग्ध पदार्थ भेटतात, हाडं हे मजबूत होतात आणि बाळाला चालण्यासाठी लवकर ताकद मिळते. तर तुम्हाला अशाच नवनवीन बाळाच्या रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.